एखादी गाडी, इलेक्ट्रिक वस्तू किंवा कोणताही मोबाईल फोन खरेदी करायला असेल तेव्हा कर्ज घेताना no cost E M I किंवा झिरो कॉस्ट ई एम I हे शब्द नक्कीच ऐकायला मिळतील. हा शब्द निश्चितपणे ऑनलाईन शॉपिंगच्या दरम्यान येतो, विशेषतः मोबाईल किंवा लॅपटॉपच्या खरेदीवर. अनेक कंपन्या किंवा दुकानदार सणासुदीच्या काळात ऑनलाईन किंवा ऑफलाईन वस्तू खरेदी करताना no cost E M I देतात. झिरो कॉस्ट ई एम I किंवा no cost E M I म्हणजे तुम्ही क्रेडिटवर एखादी वस्तू खरेदी केली असेल तर तुम्हाला मूळ रकमेवर कोणतेही अतिरिक्त व्याज द्यावे लागणार नाही. तुम्ही कोणत्याही अतिरिक्त खर्चाशिवाय सहज हप्त्यामध्ये केवळ मालाची वास्तविक किंमत भरता. जर तुम्ही वीस हजार रुपये किमतीची वस्तू खरेदी केली असेल आणि no cost E M I सुविधेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला फक्त वीस हजार रुपये हप्ते भरावे लागतील. कोणतेही अतिरिक्त व्याज किंवा अतिरिक्त शुल्क स्वतंत्रपणे भरावे लागणार नाही. पण बाजारात काहीही फुकट मिळत नाही हे कटू सत्य आहे. No cost E M I देखील अजिबात व्याजमुक्त नाही. यामध्ये रिझर्व्ह बँक काय म्हणते ते आपण पाहूया. तर स्वतः रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एका परिपत्रकात म्हटले आहे की कोणतेही कर्ज व्याजमुक्त नसते. दोन हजार तेराच्या आरबीआय परिपत्रकात असे नमूद केले आहे की क्रेडिट कार्डच्या थकबाकीवरील no cost E M I योजनेमध्ये व्याजाची रक्कम प्रक्रिया शुल्क म्हणून वसूल केली जाते. अशातच काही बँका यांच्यामधून दिलेल्या कर्जाचे व्याज वस्तूच्या किमतीतून आकारत आहेत. No cost E M I सारख्या योजनांचा वापर केवळ ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी केला जातो. वस्तूच्या किमतीत व्याज समाविष्ट असते. No cost E M I मध्ये मालाची जास्त किंमत आकारून व्याज अप्रत्यक्षपणे no cost E M I मध्ये समाविष्ट केले जाते. त्यामुळे व्याजासाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारले जात नाही. No cost E M I हा कर्जाचाच एक भाग आहे जो तुम्हाला ठराविक कालावधीत कोणत्याही व्याजदराशिवाय खरेदीसाठी पैसे देतो, परंतु प्रत्यक्षात तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागते. माय मनी मंत्रा डॉट कॉमचे संस्थापक आणि एम डी राज खोसला यांनी लाईव्ह मिंट डॉट कॉमला सांगितले की सामान्यतः नियमित ई एम I म्हणजे मुद्दल आणि व्याजासह उत्पादन खर्चाचे मासिक payment. No cost E M I प्लॅनमध्ये व्याजाची रक्कम उत्पादनाच्या किमतीत समाविष्ट केली जाते. राज खोसला म्हणतात की no cost E M I हा एक भ्रम आहे. येथे व्याजाची रक्कम फक्त ई एम I मध्ये वसूल केली जाते. खरेदी करताना तुम्ही झिरो कॉस्ट ई एम आयचा नियम आणि अटी काळजीपूर्वक वाचल्या तर तुम्हाला ते समजू शकते. ते पुढे म्हणतात की झिरो कॉस्ट स्कीम योजना म्हणजे मार्केटिंग फंडाशिवाय दुसरं काहीही नाही. कर्जाचे व्याज ग्राहकाकडून इतर काही स्वरूपात वसूल केले जाते. ते सांगतात की ऑनलाईन शॉपिंग कंपन्या अनेकदा no cost E M I मध्ये उत्पादनासाठी पूर्ण पैसे दिल्यावर जी सूट देतात ती देत नाहीत. बँक किंवा कर्ज देणाऱ्या संस्थेला तेवढी सूट दिली जाते. दुसरा मार्ग म्हणजे कर्जावरील व्याजाची रक्कम देखील वस्तूच्या किमतीमध्ये जोडली जाते. No cost E M I वर कंपन्या त्यांच्या वस्तूवर तुम्हाला सवलत देत नाहीत तर फायनान्स कंपन्यांना देतात. बँका किंवा वित्त कंपन्या no cost E M I वर उच्च व्याजदर आकारतात आणि हा व्याजदर पंधरा टक्के किंवा त्याहून अधिक असू शकतो.
No cost EMI नेहमी तीन भागात विभागलेला असतो. यामध्ये रिटेलर, बँक किंवा फायनान्स कंपनी आणि तिन्ही ग्राहकांचा समावेश असतो. यात ग्राहकाला एक फायदा आहे की त्याला एकाच वेळी मालाची संपूर्ण रक्कम भरावी लागत नाही. कर तज्ज्ञ बलवंत जैन म्हणतात, कॅश is king. वस्तू खरेदी रोखीने करा, अन्यथा तुम्ही कर्जाच्या सापळ्यात अडकाल. तुमच्याकडे विनाखर्च ईएमआय साठी क्रेडिट कार्ड असणे आवश्यक आहे आणि तुम्हाला माहित आहे की क्रेडिट कार्डवरील काहीही मोफत नाही, उलट जास्त व्याज आकारले जाते. त्यामुळे आतापासूनच जेव्हाही तुम्ही विनाखर्च ईएमआय वर वस्तू खरेदी करण्याचा विचार कराल तेव्हा प्रथम सर्व गणिते नीट तपासून घ्या. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की no cost EMI म्हणजे नेमकं काय आणि त्यामध्ये खरंच वस्तू आपल्याला फुकट मिळते का. तर पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही एखादी वस्तू खरेदी कराल तेव्हा नक्कीच या सर्व गोष्टींचा विचार करा.